महाराष्ट्राचे महावस्त्र दालन द्वारकादास शामकुमारमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहेत परत एकदा ऑफर. ऑफर राहणार आहे फॉर्मल पॅन्टवरती. आपण बघू शकता, ही फॉर्मल पॅन्ट आहे ज्याची MRP 999 रुपये आहे. ती पॅन्ट आपल्याला मिळणार आहे 999 रुपयामध्ये जोडी. आपण त्याच्यामध्ये कलर बघू शकता, खूप कलर आहेत. त्याचबरोबर आपली दुसरी ऑफर राहणार आहे शर्टवरती. हा शर्ट 999 रुपये MRPचा. हा शर्ट आपल्याला मिळणार आहे 1199 रुपयात 3 शर्ट. ह्याच्यामध्ये आपण कलर बघू शकतात, खूप वेगवेगळे कलर आहेत, डिझाईन मिळतील. त्याचबरोबर आपली तिसरी ऑफर आहे पॅन्टवरती. ही जीन्स आपल्याला मिळणार आहे 1299 रुपयाला जोडी. आपण ह्याच्यामध्ये कलर बघू शकता, खूप वेगवेगळे कलर आहेत. ह्याची MRP 1500-1600 रुपये राहणार आहे मार्केटमध्ये, ती आपल्याला मिळणार आहे 1299 रुपयाला जोडी. त्याचबरोबर आपली ही ऑफर राहणार आहे शर्टवरती, ज्या शर्टची MRP आपण पाहू शकता 799 रुपये MRP शर्टची आहे. तो शर्ट आपल्याला मिळणार आहे 999 रुपयामध्ये 5 शर्ट. हो, 5 शर्ट, चक्क 5 शर्ट मिळणार आहेत आपल्याला 999 रुपये. आणि ही ऑफर आपली एका स्टोअरला राहणार आहे, द्वारकादास शामकुमार, त्रिमूर्ती चौक, छत्रपती संभाजीनगर. धन्यवाद.